नाशिक शहरातील गुंडाविरोधी पथकाने भुसावळ येथील दुहेरी हत्याकांडातील गोळीबार करणारा मुख्य आरोपीला दोन पिस्टल व पाच काडतूससह चोवीस तासाच्या आत घेतले ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणतीस मे रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास भुसावळ शहरात जुना सातारा भागातल्या मरीमाता मंदिरासमोर कारमधून जाणाऱ्या संतोष बारसे व सुनील राखुंडे यांच्यावर आरोपी यांनी गोळीबार करून ठार केल्याने भुसावळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. नाशिक शहरातील गुंडाविरोधी पथकातील पोलिसांमधील अक्षय गांगुर्डे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पथक गस्त घालत असताना द्वारका येथील बोरी पेट्रोल पंपाजवळ करण किसन पत्रोड पळून जाण्याच्या तयारीत असताना गुंडाविरोधी पथकाने पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. अधिक चौकशी केली असता भुसावळ येथील झालेल्या गोळीबारातील दोन पिस्टल व पाच काडतूस असे एकूण चौऱ्याऐंशी हजार चारशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला भुसावळ शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. नाशिक शहर आयुक्तालय व जळगाव पोलीस दलाच्या वतीने गुंडाविरोधी पथकाचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णी, उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने कामगिरी केली आहे.